दोन हजार तेवीसची वर्ल्ड कप फायनल आठवते? कसे विसरू ना. एक I C C tournament, ते साधी नाही, I C C one day world cup. ती होते कुठं? भारतात. टीम इंडिया सगळी टुर्नामेंट भारी खेळली आणि फायनलला पोचली. ती फायनल हातातून गेली. पॅट कमिन्सनं नाकावर टिच्चून सगळं स्टेडियम शांत केलं, पण खरी शांतता होती रोहित शर्माच्या डोळ्यात. दोन हजार एकोणीसच्या वर्ल्ड कपला यानं पाच शंभर लावल्या, तरी टीम इंडिया हरली. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपला यानं जवळपास प्रत्येक मॅचला दणक्यात स्टार्ट दिला, टीम इंडिया हरली. दोन हजार चोवीसचा T twenty world cup team इंडियानं जिंकला, पण ते पुरेसं नव्हतं. वनडेमध्ये न जिंकल्याची रुखरुख होतीच कोहलीसाठीही आणि रोहित शर्मासाठीही. पण हे दोघं थांबले, भिडले आणि जिंकलेही. पण ही स्टोरी रोहित शर्माची, भारताच्या कॅप्टनची, सॉरी, सलग दोन I C C trophy जिंकणाऱ्या भारताच्या कॅप्टनची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. टीम इंडियानं चॅम्पियन्स ट्रॉफी टीम एफर्टच्या जोरावर जिंकली, पण या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये रोहित शर्मानं नाद केला. त्यानं नाद केला असं म्हणण्याचं पहिलं कारण रोहितचा गेम प्लॅन, जो टॉसवर अजिबात डिपेंड नव्हता. दोन हजार तेवीसच्या वन डे वर्ल्ड कपची फायनल ते दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल, टीम इंडिया वन डेत सलग पंधरा टॉस हरली. त्यापैकी बारा वेळा रोहित कॅप्टन होता. रोहितनं या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एकदाही टॉस जिंकला नाही. पण महत्वाचं म्हणजे भारतानं एकही मॅच गमावली नाही. भारताच्या सगळ्या मॅचेस दुबईच्या ग्राउंडवर झाल्या. युएईत मॅचेस असल्या तर याआधी बोललं जायचं, टॉस जिंका आणि मॅच जिंका. इथल्या ग्राउंड्सवर टॉस हा एवढा क्रुशल फॅक्टर असायचा. पण रोहितनं या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये असा गेम प्लॅन आखला की टॉस जिंको किंवा न जिंको, भारताला फरकच पडायचा नाही. रोहितचा गेम प्लॅन पिचवर डिपेंड होता. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारताची पहिली मॅच बांगलादेश विरुद्ध झाली. या मॅचमध्ये बांगलादेशनं टॉस जिंकून बॅटिंग घेतली. थोडा स्विंग मिळत होता, त्यामुळे रोहितनं वरुण चक्रवर्तीला न खेळवता हर्षित राणाला संधी दिली. रोहितचा प्लॅन क्लिअर होता, फास्ट बॉलरला जास्तीत जास्त ओव्हर्स द्यायच्या. या मॅचमध्ये मोहम्मद शमीनं पाच तर हर्षित राणानं तीन विकेट्स घेतल्या. भारतानं मॅच सहा विकेट्सनं जिंकली. रोहितनं पहिल्या दोन मॅचेसमध्ये वरुण चक्रवर्तीला खेळवलं नाही, पण तिसऱ्या मॅचपासून भारताला स्लो पिच मिळायला लागलं. तेव्हा रोहितनं हर्षितला बसवलं आणि वरुण टीममध्ये आला. रोहितचा हा प्लॅनही वर्क झाला आणि वरुणनं पहिल्याच मॅचमध्ये पाच विकेट्स घेतल्या. याशिवाय रोहितनं प्रत्येक प्लेअरला त्याचा रोल वाटून दिला होता. अक्षर पटेल पाचव्या क्रमांकावर खेळला, तर राहुल आणि हार्दिकला फिनिशिंगची जबाबदारी दिली. या प्रत्येकानं आपली जबाबदारी परफेक्ट निभावली. मेन म्हणजे स्वतः रोहितचा प्लॅन क्लिअर होता. रोहित पहिल्या ओव्हरपासून स्टेप आउट होऊन खेळायचा. प्रत्येक प्लेअरला हे माहीत होतं की आपला कॅप्टन खाऊन खेळतोय, आपण पण सुट्टी द्यायची नाही. एक जण अँकर करायचा आणि दुसरा ठेवून द्यायचा. साहजिकच टीम ना चेस करताना कमी पडली आणि ना टार्गेट द्यायला कमी पडली. रोहितनं एक गोष्ट क्लिअर केली होती, घाई करायची नाही. घाई करायला तो स्वतः होता.
त्याची गाईड टीम इंडियाला सेफ प्लेसमध्ये घेऊन गेली आणि समोरच्या टीमला संकटात. हेच रोहितचं यश होतं, हेच रोहितच्या गेम प्लॅनचं यश होतं. रोहितनं नाद केला असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे त्यानं आपल्या प्लेयर्सला बॅक केलं. मोहम्मद शमीनं बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या मॅचमध्ये पाच विकेट्स घेतल्या, पण त्यानंतर दोन मॅचमध्ये तो फारसा चालला नाही. पाकिस्तान आणि न्यूझीलंड विरुद्धच्या पुढच्या दोन मॅचेसमध्ये शमीला एकही विकेट मिळाली नाही. पण रोहितनं शमीवर विश्वास दाखवला, त्याला टीममधून बाहेर केलं नाही. हर्षित राणा बाहेर बसला, पण शमी खेळला. त्याची परतफेड शमीनं सेमीफायनलमध्ये केली. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मॅचमध्ये शमीनं तीन विकेट्स घेतल्या आणि प्रेशर मोमेंटमध्ये टीम इंडियाला फायनलमध्ये नेलं. सेम विषय कुलदीप यादवचा. कुलदीप टुर्नामेंटच्या सगळ्या पाच मॅचेस खेळला, पण पहिल्या चार मॅचेसमध्ये त्याला फक्त पाचच विकेट मिळाल्या. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनलमध्ये त्याला एकही विकेट मिळाली नाही आणि तो महागडाही ठरला. पण रोहितनं फायनलसाठी कुलदीपला बॅक केलं आणि तीच गेम फिरवणारी मोमेंट ठरली. न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये कुलदीपनं टिच्चून बॉलिंग केली. रचिन रवींद्र आणि केन विल्यमसनच्या महत्वाच्या विकेट घेतल्या. त्यातही कुलदीपनं आल्या आल्या पहिल्याच बॉलला रचिनची विकेट घेतली. केन विल्यमसनला फार मोठी इनिंग खेळू दिली नाही. कुलदीपनं आपला राखीव डाव अगदी टप्प्यात टाकला आणि मॅच फिरली. आता बॉल न पकडण्यावरून कुलदीपनं कोहली आणि रोहितच्या एकत्र शिव्या खाल्ल्या, पण कॅप्टन रोहित भाईचा विश्वास मात्र खरा ठरवला. रोहितनं वरुण चक्रवर्तीवरही विश्वास दाखवला. चक्रवर्तीनं चॅम्पियन्स ट्रॉफीपूर्वी आपल्या करिअरमध्ये फक्त एकच वन डे इंटरनॅशनल मॅच खेळली होती. अनेकांनी त्याच्या सिलेक्शनवर प्रश्न उपस्थित केले, पण रोहितनं त्याला न्यूझीलंड विरुद्धच्या मॅचमध्ये उतरवलं. वरुणनं पाच विकेट्स घेतल्या. वरुणनं तीन मॅचेसमध्ये नऊ विकेट्स खोलल्या. रोहितला तिसऱ्या मॅचवेळी मिळालेलं विनिंग कॉम्बिनेशन त्यानं शेवटपर्यंत मोडलं नाही. परफॉर्मन्स चांगले राहिले, परफॉर्मन्स खराब राहिले, पण प्रत्येक प्लेअरच्या मागे रोहित शर्मा उभा होता. रोहितनं नाद केला असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे रोहितची Aggressive Batting. दोन हजार तेवीसचा वन डे वर्ल्ड कप असो, दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप किंवा दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी, या सगळ्या टुर्नामेंटमध्ये रोहितचं ठरलेलं होतं ओपनिंगला यायचं आणि बॉलर्सला ठोकायचं, विकेटची पर्वा करायची नाही. रोहितच्या या ॲटिट्यूडवर अनेकदा टीकाही झाली. रोहित माइलस्टोन जवळ आले की गंटो असंही बोललं गेलं, पण रोहितनं त्याकडं लक्ष दिलं नाही. या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या प्रत्येक मॅचमध्येही रोहित मारून खेळला, टीमला परफेक्ट स्टार्ट मिळवून दिला. बांगलादेश विरुद्ध रोहितनं एक्केचाळीस रन्स केले, स्ट्राईक रेट एकशे तेराचा. पाकिस्तान विरुद्ध वीस रन्स केले, पण स्ट्राईक रेट एकशे तेहतीसचा. त्या पुढच्या दोन मॅचेसमध्येही तो शंभरच्या स्ट्राईक रेटनं खेळला. रोहितनं विराट किंवा अय्यर सारख्या मोठ्या इनिंग्स खेळल्या नाहीत, पण त्यानं भारताला प्रत्येक मॅचमध्ये बूस्ट मिळवून दिला. रोहित फास्ट खेळला की गिलवरचं प्रेशर कमी होतं आणि तो मोठी इनिंग खेळू शकतो. बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या मॅचमध्ये हेच झालं. या मॅचमध्ये गिलनं शतक मारलं. तो सुरुवातीला स्ट्रगल करत होता, पण दुसऱ्या टोकावर रोहित मारून खेळत होता.
त्यामुळं गिलवर प्रेशर आलं नाही, तो थांबून खेळू शकला. ओपनिंगला आलेला गिल शेवटपर्यंत not out राहिला आणि भारताला मॅच जिंकूनच पॅव्हेलियनमध्ये गेला. रोहित फास्ट खेळला की कोहलीला निवांत खेळता येतं, इनिंग्स बिल्ड करता येते. न्यूझीलंड विरुद्धच्या फायनलमध्ये तर रोहितनं कहरच केला. रोहितनं पहिलाच स्कोरिंग शॉट मारला सिक्स. त्यानं फायनलमध्ये शहात्तर रन्स मारले फक्त त्र्याऐंशी बॉल्समध्ये. रोहित आणि गिलमध्ये ओपनिंगला एकशे पाच रन्सची पार्टनरशिप झाली, ज्यामुळं पुढच्या मॅचचा टोन सेट झाला. रोहित अग्रेसिव्ह खेळत राहिला, त्याला त्याच्या बॅटिंगवर विश्वास होता आणि त्याला त्याच्या प्रत्येक प्लेअरवर विश्वास होता. चॅम्पियन्स ट्रॉफी टीम इंडियानं टीम एफर्टवर जिंकली, पण यात कॅप्टन रोहित शर्माचा रोल मोठा होता. रोहितनं भलेही जास्त रन्स केले नसतील किंवा लक्षात राहण्यासारखी एकच इनिंग खेळली असेल, पण रोहित होता. रोहित ठामपणे उभा होता. रोहितनं दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाला पहिल्यांदा व्हाईट बॉल I C C टुर्नामेंटमध्ये lead केलं. मग व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये तेवीसचा वन डे वर्ल्ड कप, चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी. रोहितनं टीम इंडियाला सत्तावीस मॅचेसमध्ये लीड केलं आणि टीम इंडियानं त्यातल्या चोवीस मॅचेस जिंकल्या. एक लीग मॅच, एक सेमी आणि एक फायनल, तीनच हरल्या. चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी टीम इंडिया अजिंक्य राहून जिंकले कॅप्टन रोहित शर्माच्या नेतृत्वात. ऑस्ट्रेलिया टूरवर जेव्हा रोहित स्वतःहून बाजूला झाला तेव्हा वाटलं सगळं संपलं. तेवीसच्या वर्ल्ड कपला रोहितच्या डोळ्यात पाणी बघितलं तेव्हा वाटलं सगळं संपलं. पण रोहित गुरुनाथ शर्मा लढला तो जिंकण्यासाठीच, नाद केला तो रोहित शर्मानंच.